तर आज आपण कुसुम सोलर पंप योजनेविषयी माहिती बघणार आहोत. त्याआधी काही शेतकरी चॅनलला जॉईन होत आहेत, तर त्यांची वाट बघूयात. मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा जो लाईव्ह आहे तर तो शेअर करा, म्हणजे जे शेतकरी मित्र आहेत तर त्यांना पी एम कुसुम सोलर पंपची जी संपूर्ण माहिती आहे तर ती भेटणार आहे. कारण बहुतांश ठिकाणी आता राज्यामध्ये जी विद्युत जोडणी आहे किंवा जे लाईटचा तुटवडा भासत आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांना रात्री देखील पाणी भरण्यास जावे लागत आहे. त्यामुळे बरेच शेतकरी अशी विचारणा करत आहेत की आम्हाला सोलार पंप योजनेचा लाभ घेता येईल का? काही शेतकरी असं देखील म्हणतात की आमच्या भागामध्ये solarpump yojana जी आहे तर ती सुरू नाही. तर या संपूर्ण विषयावरती आपण जी माहिती आहे तर ती सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त मित्रांना लाईव्ह जो आहे तर तो शेअर करा.
तर मित्रांनो, आता जी माहिती आहे त्याला सुरुवात करूयात. बरेच शेतकरी जे आहेत तर ते जॉईन झालेले नाहीत, काही झालेले आहेत, त्यांच्यासाठी जी माहिती आहे तर ती सांगून देऊ. तर मित्रांनो, कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत गे जे शेतकरी आहेत अशा काही ठिकाणी जी योजना आहे पी कुसुम सोलर पंप, तर ही योजना अद्यापही माहीत नाही की नेमकं सोलर पंप योजना आहे तरी काय. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे शेतकरी आहेत ज्यांच्या नावे जमीन आहे, त्यानंतर त्यांच्याकडे पाण्याचा स्रोत आहे, तर असे सर्व शेतकरी जे आहेत तर ते पात्र आहेत सोलर पंप योजनेसाठी. तर यामध्ये गावाची किंवा विलेजची आपली लिस्ट जी आहे तर ती पोर्टलवरती दाखवण्यात आलेली किंवा अपलोड करण्यात आलेली. तर अशा ठिकाणी आपण आपले जे गावाचे नाव आहे तर ते शोधून त्या योजनेसाठी जो फॉर्म आहे तर तो भरू शकता. साधारण एक सहा महिन्याच्या आतमध्ये आपल्याला पेमेंट ऑप्शन, सेल्सवर ऑप्शन येऊन आपला जे सोलर पंप आहे तर तो आपल्या एरियावरती फिट होतो. काही काही वेळेस जर कोटा शिल्लक नसेल तर यासाठी दोन वर्षापर्यंतचा देखील कालावधी लागतो. तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला साधारण पाच लाख सोलर पंप योजना, जे पाच लाख सोलर पंप जे आहे तर ते फिटिंग करण्याचे सरकारचे धोरण आहे. यामध्ये आता शेतकऱ्यांनी बहुतांश अर्ज केलेले आहेत. यामध्ये काही जे शेतकऱ्यांचे अर्ज आहेत तर ते पुढे सांगण्यात येणार आहेत. म्हणजे नंतर जे पुढील वर्षाचा जो कोटा असणार आहे तर त्या कोटामध्ये जे अर्ज आहे तर ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन आलेले नाही तर त्यांनी घाबरून जाण्याचे कुठलेही कारण नाही. यामध्ये ज्या शेतकऱ्यांसाठी पेमेंटचे ऑप्शन आले त्यांनी पेमेंट करून घ्या. काही शेतकऱ्यांचा पेमेंटचा देखील प्रॉब्लेम आहे तर ते देखील आपण कशा प्रकारे पेमेंट करायचे योग्य रीतीने तर त्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे चॅनलवरती, तो आपण बघून घ्या बघितला नसेल तर. आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन आलेले आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला जे माहिती आहे अशाच प्रकारच्या व्हिडिओची तर ती भेटत राहणार आहे. तर P M Kusum solar pump योजनेअंतर्गत ओपन कॅटेगरीसाठी साधारण तीन एच पी, पाच एच पी आणि सा साडेसात एच पी अशा तीन प्रकारच्या ज्या सोलार पंपाचे मोटर आहेत तर त्या असतात. तर यामध्ये सोलार पंप मोटर जे आहे तर तीन एच पीसाठी ब जो भरणा असतो तर तो साधारण एकोणीस हजार, त्यानंतर पाच एच पीसाठी वीस वीस ते एकवीस हजार, त्यानंतर साडेसात एच पीसाठी पंचवीस हजारपर्यंतचा जो भरणा आहे तर तो असतो. यामध्ये नव्वद टक्के सबसिडी जी आहे तर ते शेतकऱ्यांना भेटणार आहे किंवा भेटत असते. तर आपल्याला फक्त जो दहा टक्क्याचा जो भरणा आहे तर तो करायचा असतो. यामध्ये आपल्याला फॉर्म भरल्याच्या नंतर काही ठिकाणी आता फसवेगिरी देखील होती, त्या फसवेगिरीपासून कशा प्रकारे आपण आपला बचाव करायचा आहे तर ते आपण व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. कुठल्याही फ्रॉडला बळी देखील पडू नका, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे जे पेमेंट आहे तर ते काढून घेतले जाते. कारण आपला काही असे फोन येतात त्यांना की आम्ही आपला जो सोलार पंपाचा नंबर आहे किंवा यादीमध्ये नाव टाकून देतो किंवा आपल्याला लगेच सोलार पंप देतो, आपण या लिंकवरती जाऊन पेमेंट करा. तर बऱ्याच शेतकऱ्यांची अशी जी फसवणूक आहे तर ती झालेली आहे. तर साधारण आपला जो फॉर्म भरून झाला त्यानंतर आपल्याला एस एम एस येणार आहे की सेल्फ सर्वे करून घ्या, पेमेंट ऑप्शनसाठी ऑप्शन दे देण्यात येणार आहे. तर त्यामध्येच एक आपल्याला एस एम एसमध्ये जी लिंक आहे तर त्यावरती क्लिक करून मेडा बेनिफिशियरी नावाचे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. ते ॲप्लिकेशन डाउनलोड केल्याच्यानंतर आपण जो फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर दिला होता तर त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईन, तो व्हेरीफाय करून आपण जी आपली पुढील प्रोसेस आहे सेल्फ सर्वेची, त्यानंतर पेमेंट ऑप्शन जे आहे तर ते पेमेंट देखील त्या ॲपमधूनच करायचे. तर पेमेंट आपण हे ऑनलाईनच करायचे आहे. त्यामध्ये आपण डेबिट कार्डद्वारे देखील करू शकता, म्हणजे ज्याला आपण ए टी एम म्हणतो. त्यानंतर ऑनलाईन फोनपे वगैरे जे आहे तर त्याद्वारे U P I I D जो आहे तर तो टाकून आपण तिथे पेमेंट जे आहे तर ते करू शकता. जर मित्रांनो एकदा जर पेमेंट फेल झाले तर दु दुसऱ्या वेळेस जे पेमेंट आहे तर ते करू नका, कारण यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे पेमेंट आहे तर ते अडकून राहिलेले आहेत. आणि ज्या शेतकऱ्याला पेमेंटचे ऑप्शन किंवा सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन येत नाही तर त्यांनी आपला जो अर्ज आहे तर तो वेबसाईटवरती जाऊन चेक करा. त्यानंतर आपल्याला कधी कधी एस एम एस देखील येत नाही, रिचार्ज वगैरे नसल्यामुळे किंवा काही तांत्रिक अडचणीमुळे, नेटवर्क नसल्यामुळे जे शेतकऱ्यांना एस एम एस भेटत नाही की सेल्फ सर्वे करा, पेमेंट ऑप्शन करा. त्यासाठी आपण मेडा बेनिफिशियरी ज्या ऑफिशियल त्यांचे जे ॲप्लिकेशन आहे तर ते प्लेस्टोरवरती जाऊन आपण डाउनलोड करून घ्या. त्यामध्ये आपल्या जो मोबाईल नंबर लिंक आहे फॉर्मला तर तो फिल करून तिथे ओ टी पी येतो का ते बघा. त्यानंतर पुढील आपल्याला जर ऑप्शन ओपन होत असेल त्यामध्ये आपल्याला लगेच दाखवतो की सेल्फ सर्वे करण्यासाठी ऑप्शन अवेलेबल आहे. त्यानंतर आपला पेमेंटसाठी ऑप्शन जे आहे तर ते अवेलेबल आहे. तर तिथे आपण जे पेमेंट वगैरे जे आहे तर ते करू शकता. आणि आत्ताच काही शेतकऱ्यांना सोलर पंपाचे नवीन म्हणजे पेमेंट ऑप्शन आले दोन हजार तेवीसमधल्या फॉर्म भरलेल्या शेतकऱ्यांना. तर अशा शेतकऱ्यांसाठी म्हणजे जे इतर शेतकऱ्यांना ऑप्शन आले नाही तर त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही देखील अर्ज भरला दोन हजार तेवीसमध्ये. तर मित्रांनो, ज्या अशा काही भागामधील शेतकऱ्यांनाच ऑप्शन आले की जे कॅटेगरीचा कोटा जो शिल्लक होता जो काही ठिकाणी अजूनही पूर्ण झालेला नाही, तर अशाच ठिकाणी त्या शेतकऱ्यांना किंवा त्या कॅटेगरीतील शेतकऱ्यांना जे पेमेंट ऑप्शन आहे तर ते देण्यात आलेले आहेत. तर यामध्ये पेमेंट ऑप्शन समजा एस सी किंवा N T S T V J N T असे जे क इतर जे कास्टवाल्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते सोलार पंपसाठी, तर त्यांनी आता दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा अर्ज केले, जे की दोन हजार एकवीसच्या कोट्यामध्ये त्या कास्टचे जे अर्ज आहे तर ते नव्हते. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी अर्ज केले, त्यामुळे त्यांना ताबडतोब सेल्स आणि पेमेंटचे जे ऑप्शन आहे तर ते अवेलेबल करून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे बाकीचे शेतकऱ्यांचे जे आहे तर ते घाबरून जाण्याचे कारण नाही, कारण पाच लाख सोलार पंप हे महाराष्ट्रामध्ये बसवण्यात येणार आहे. त्यामध्ये योजना पाच लाख म्हणजे सोलार पंपाची योजना आहे तरी पाच वर्षासाठी ग्राह्य आहे. तर यामध्ये जो आपला अर्ज केलेला आहे तर तो पूर्णपणे पाच वर्षासाठी सरकारच्या किंवा वेबसाईटमध्ये ग्राह्य धरण्यात येणार आहे. आपल्याला यावर्षी नाही तरी पुढच्या वर्षी देखील आपल्या ज्यावेळेला नाव येईल त्यावेळेला आपल्याला सोलार पंप जो आहे तर तो भेटणार आहे. फक्त यामध्ये आपलं जे डॉक्युमेंट वगैरे क्लिअरिफिकेशन किंवा डॉक्युमेंटची जी पूर्तता आहे तर ती संपूर्ण करा. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी जे आपले संमतीपत्र आहे तर ते संमतीपत्र देखील अपलोड केलेले नाही. ज्यांनी स डॉक्युमेंट अपलोड केले त्यांचे काही ब्लर डॉक्युमेंट आहे. त्यानंतर काही शेतकऱ्यांचा I F C code देखील फॉर्ममध्ये भरतेवेळेस चुकलेला आहे. काही शेतकऱ्यांना आधार क्रमांकाचे नाव वेगळे, त्यानंतर फॉर्ममध्ये नाव वेगळे. तर या सर्व त्रुटी आपण महावितरण विभागाकडे जाऊन आपल्या नजीकच्या महावितरण विभागाकडे किंवा मग मेडा ऑफिसमध्ये जाऊन जे आहे तर याची चौकशी करून आपले जे नाव वगैरे चुकीचं आहे तर ते कंप्लीट करू शकता. यानंतर अजून एक योजना सुरू आहे सोलार पंपची, ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी विद्युत जोडणीसाठी अर्ज केले होते अशा सर्व शेतकऱ्यांना जे आहे तर ते पेमेंट ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर यामध्ये म्हणजे असं सांगण्यात आलं की ज्या उर्वरित जे पेमेंट आहे त्यांनी विद्युत जोडणीसाठी जे पेमेंट केलं होतं त्यानंतर जे सोलार पंपसाठी उर्वरित पेमेंट आहे तर ते पेमेंट आपण करून जो सोलार पंप आहे तर तो घेऊ शकता. तर यामध्ये ज्यांना विद्युत जोडणी नको आहे किंवा जे आपण विद्युत जोडणीसाठी अर्ज केला होता तर डी पी वगैरे जे आहे विद्युत जोडणी नको आहे तर अशा शेतकऱ्यांना जे सोलार पंप आहे तर ते भेटणार आहेत. तर त्यांच्यासाठी जो अर्ज कशा प्रकारे करायचा, त्यानंतर काय कशी प्रोसिजर आहे ती देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे चॅनलवरती, तो बघून घ्या. तर मित्रांनो, ही होती माहिती. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.